ekyc साठी कोणकोणते कागदपत्र लागतात, तसेच आपण कोणते रूल फॉलो केले पाहिजे, तर बऱ्याच लाभार्थ्यांना, बऱ्याच शेतकऱ्यांना ही माहिती नसते. तर आपण ekyc करण्यासाठी कोणते रूल फॉलो केले पाहिजे, कोणकोणते कागदपत्र जमा केले पाहिजे, तर मित्रांनो मी कल्याणी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया ekyc करण्यासाठी आपल्याला कोणकोणते कागदपत्र जमा करायचे आहे, तसेच आपल्याला कोणते रूल फॉलो करायचे आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला अशाच नवनवीन माहितीसाठी सबस्क्राईब करून घ्या, तसेच व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप करू नका. तर मित्रांनो बऱ्याच लाभार्थ्यांना माहित नसतं की आपण कोणकोणती कागदपत्र, कोणकोणते डॉक्युमेंट आपण जमा करायला पाहिजे. तर मित्रांनो तुम्हाला जर ekyc करायची आहे आणि त्यासाठी तुम्हाला जर प्रश्न पडत असेल तर ekyc साठी आपण कोणकोणते डॉक्युमेंट, कोणकोणते कागदपत्र जमा करायला हवे, तर मित्रांनो ekyc साठी आपल्याला आधार कार्ड तसेच बँक पासबुकची झेरॉक्स आणि ज्या व्यक्तीची, ज्या लाभार्थ्याची ekyc करायची आहे तो व्यक्ती स्वतः तिथं म्हणजे उपलब्ध असणं म्हणजे आवश्यक असणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो ह्या पद्धतीचे जर तुम्ही रूल फॉलो केला आणि ह्या पद्धतीचे जर तुम्ही डॉक्युमेंट जमा केली तर नक्कीच तुमची ekyc म्हणजे व्यवस्थितरित्या होऊ शकते.